दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, काढेल काढेल नको रे, एवढी गाड फोटो काढ म्हणलं. अरे हळू काढ रे फोटो काढ रे. हे फोटो काढ दोन
जाधव, ओमकार पाटील सुलाबे, माधवराव पाटील कुयड, प्रभाकर कुयड, मोहन देवघरे, भगवान खानापूर तालुका देगलूर येथून आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. दत्तात्रय तुरे, भास्करराव कदम, बाबुराव कदम, साहेबराव झिंजारे, साहेबराव नामेवार, आनंदा धसाडे, यशवंत सरोदे, गंगाधर सरोदे, चंद्रकांत तुरे, बंटी सोनकांबळे स्वागत आहे. या आलेल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपण सर्वजण या ठिकाणी अल्पोपहार केल्याशिवाय कोणी देगलूर तालुक्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सन्माननीय सुभाषरावजी पाटील.
याचं श्रेय कोणाला देणार?
आज नांदेड जिल्हा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उभा होतो. त्यामध्ये लोकांनी माझ्या बाजूने कौल दिला, मताधिक्य दिलं आणि लोकांनी माझा या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने माझ्या बाजूने उभा टाकला, त्यामुळं माझा विजय प्राप्त झाला. मी जे आज हे श्रेय आहे माझ्या आघाडीचे सर्व कार्यकर्ते, प्रदेशचे आमच्या अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मतदार यांनी मला कौल दिल्यामुळे आज विजय प्राप्त झाला.
विकासाचे कुठले मुद्दे तुमच्या डोळ्यासमोर राहतील, काय संकल्प राहील तुमचा?
नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न अविकसित आहेत. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातले शहरातील रस्ते असतील, ग्रामीण भागातील पाणीपुरवठा असेल, मजुरांना, शेतकऱ्यांना त्यांच्या हातासाठी काम करण्यासाठी एखादी नवीन इंडस्ट्री नांदेड जिल्ह्यात आणावी लागेल, सिंचनाचे प्रश्न आहेत आणि सुशिक्षित बेकारांचे प्रश्न आहेत, यांचे हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मला या ठिकाणी काम करावं लागणार.
केंद्रामध्ये सत्ता हालचालीच्या हालचाली चालू झाल्या आहेत, काय वाटतंय आपल्याला यात?
केंद्रामध्ये सत्ता करण्याच्या दृष्टीने हालचाली चालू आहेत.
आमच्याही महाविकास आघाडीच्या दृष्टीने बैठकी चालू आहेत. पाहूया आता कुठपर्यंत यश पदरात पडतं, आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल.
धन्यवाद. थोडक्यात हिंदीमध्ये. थोडक्यात.